नमस्कार मित्रांनो, सध्याची झी मराठीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच पारू. पारू ही मालिका प्रेक्षकांना खूप आवडते. या मालिकेला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. मात्र आता ही एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पारू या मालिकेत आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. या मालिकेत अनुष्का या पात्राचे सत्य उघडीस येणार आहे. अहिल्यादेवी समोर अनुष्का आणि दिशा यांचं खरं रूप येऊन लवकर या मालिकेतून अनुष्का एक्झिट घेणार आहे आणि या संदर्भात अनुष्काची भूमिका साकारणाऱ्या श्वेता खरात एक पोस्ट शेअर केली आहे. तिने माहिती दिली आहे. अनुष्काने भूमिका साकारणाऱ्या पारू मालिकेत आगामी फोटो शेअर करत त्यावर वन लास्ट टाईम असं कॅप्शन दिलं आहे. या स्क्रिप्टवर अनुष्का तुझा शेवटचा दिवस असं लिहिण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अनुष्का हे पात्र साकारणारी श्वेता खरात ही अभिनेत्री लवकरच बाहेर पडणार आहे. तिची भूमिका आता या मालिकेतून संपली आहे. तर मित्रांनो, पारू ही मालिका पाहताय का आणि अनुष्का या पात्राबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.